मोठी बातमी समोर येत आहे. अखेर कोल्हापूरकरांच्या लढ्याला यश आलं आहे. माधुरी हत्तीणीला लवकरात लवकर कोल्हापूरमध्ये आणणार असल्याचं आश्वासन वनताराकडून देण्यात आलं आहे. वनताराचे सीईओ विहान कर्णी यांची आज नांदणी मठाच्या महंतासोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये बोलताना त्यांनी माधुरी हत्तीणीला परत कोल्हापूरला आणणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. नांदणी परिसरात माधुरीसाठी घर बांधणार असून याच परिसरात माधुरीसाठी पुनर्वसन केंद्र सुरू करणार असल्याचं देखील विहान कर्णी यांनी म्हटलं आहे.
हा मुद्दा प्रतिष्ठेचा नाही आहे, तर हा मुद्दा माधुरीच्या जीवासंदर्भात आहे.
यामध्ये हारण्याचा किंवा जिंकण्याचा प्रश्न नाही आहे, यामध्ये माधुरीचा विजयच आहे. कारण वंतारामध्ये देखील तिला चांगलं घर मिळालं होतं आणि इथे नांदणी मठात देखील तिला चांगलं घर मिळणार आहे. त्यामुळे माधुरीचा विजयच झाला आहे. आम्ही प्राणीविहारच्या बाजूने उभे आहोत, त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या माधुरी लवकरात लवकर कोल्हापुरात येईल, असं विहान कर्णी यांनी म्हटलं आहे.